नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आवळ्याच्या झाडाबद्दल, जे केवळ आयुर्वेदातच नाही तर वास्तुशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत शुभ मानलं जातं. पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आवळ्याचं झाड कुठल्या दिशेला लावलं तर शुभ ठरतं? चुकीच्या दिशेला लावल्यास काय त्रास होऊ शकतो? घरात नकारात्मक ऊर्जा येते का? आणि योग्य उपाय काय? हे सगळं आज आपण खरं शास्त्रीय आणि अनुभवावर आधारित जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवळ्याचं धार्मिक महत्त्व. आवळ्याचं झाड हे भगवान विष्णूचं प्रतीक मानलं जातं. कार्तिकी महिन्यात आवळ्याची पूजा केली जाते. आवळ्याच्या झाडाखाली दीपदान केल्याने पापक्षयी होतं. स्कंद पुराण, पद्मपुराणात आवळ्याचा उल्लेख आहे. असं मानलं जातं की आवळ्याच्या झाडात विष्णू, लक्ष्मी आणि ब्रह्मदेवाचा वास असतो. म्हणूनच हे झाड लावताना दिशा खूप महत्त्वाची ठरते. वास्तुशास्त्रानुसार शुभ दिशा. सर्वात शुभ दिशा ईशान्य, उत्तर पूर्व. ईशान्य दिशा ही देवस्थान, पूजा आणि सकारात्मक ऊर्जा दिशा आहे. या दिशेला आवळ्याचं झाड लावल्यास घरात आरोग्य सुधारतं, मानसिक शांती मिळते, धनलाभ आणि सौख्य वाढतं. ही दिशा बेस्ट डायरेक्शन आहे. दुसरी चांगली दिशा उत्तर दिशा. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. या दिशेला आवळा लावल्यास आर्थिक स्थैर्य येतं, नोकरी व्यवसायात प्रगती होते. कुठली दिशा आवळा लावू नये? दक्षिण दिशा आरोग्य समस्या वाढू शकतात, घरात सतत वाद, तणाव राहतो. नेतृत्व साऊथ वेस्ट मानसिक अस्थिरता, खर्च वाढणे, घरातील मुख्य व्यक्तीला त्रास. घराच्या अगदी मध्यभागी ब्रह्मस्थान दूषित होतं, सकारात्मक ऊर्जा अडथळलेली राहते. हे फार महत्त्वाचं आहे. इथे आवळ्याचं झाड चुकूनही लावू नका. घरात आवळ्याचं झाड लावता येईल का? हो, पण अटीसह. लहान रोप किंवा कुंडीत लावलेलं चालेल. बाल्कनी, अंगणात योग्य दिशा पाहून. मोठं झाड घराच्या भिंतीला चिटकून नको. जर जागा नसेल तर आवळ्याचं रोप किंवा बोनसाई स्वरूपात ठेवू शकता. आवळ्याचं वैज्ञानिक फायदा. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं खजिना. रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारतं, केस गळणं थांबतं, डोळ्यासाठी उपयुक्ती. त्यामुळे वास्तुशास्त्रात आवळ्याला आरोग्यवर्धक वृक्ष मानलं जातं. आवळ्याचं झाड लावताना उपाय. आवळ्याचं झाड लावताना हे उपाय करा. गुरुवारी किंवा सोमवारी निवडा. पांढऱ्या कपड्यात रोप आणा. लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणा. आठवड्यातून एक वेळा दीप लावा. कधीही झाड कोरडं ठेवू नका. असं केल्याने झाड दोष देत नाही, फक्त लाभ देतं. आवळ्याचं झाड कापणं शुभ आहे का? अजिबात नाही. आवळ्याचं झाड कापणं म्हणजे पुण्य नष्ट करणे, वास्तुदोष वाढवणे. जर मजबुरी असेल तर आधी पूजा, ब्राह्मण, गरीब व्यक्तींना दान, झाडाच्या जागी दुसरं रोप लावा. तर मित्रांनो, आवळ्याचं झाड योग्य दिशेला लावलं तर ते चमत्कार घडू शकतं, पण चुकीच्या दिशेला लावल्यास अडचणीही निर्माण होऊ शकतात.
तुम्ही घरात किंवा शेतात आवळ्याचं झाड लावलं आहे का? कोणत्या दिशेला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.